नमस्कार. आज गुढीपाडवा. आज आम्ही या ठिकाणी नमस्कार मुद्रेत उभं राहण्याचा हा एक उपक्रम केला. आपण आपल्यातील स्वार्थ, लोभ, द्वेष, बदला घेण्याची प्रवृत्ती यांसारख्या ज्या वृत्ती आहेत त्याचा अधिक्य झाल्यामुळे जगामध्ये मोठ्या प्रमाणावरती म्हणजे गरजेपेक्षा जास्त अशा प्रमाणात संरक्षण, तपासणी, देखरेख अशा अनुत्पादक म्हणजे निरुत्पादक गोष्टींसाठी मोठ्या प्रमाणावर साधनसामुग्री, पैसा, मनुष्यबळ आणि वेळ अशा गोष्टी खर्च कराव्या लागत आहेत. तर आपण आपल्यातील हे या अशा वाढत चाललेल्या वृत्ती ज्या अनुकूल नाही आहेत, ज्या गैर आहेत, त्या कमी केल्या तर हा सगळा जो वेळ आहे तो वाचणार आहे. त्यामुळे मी आपल्या सर्व मनुष्य समुदायाला या निमित्ताने आवाहन करतो. यासाठीच आम्ही हा आजचा उपक्रम केला. मागच्या वर्षी देखील असा उपक्रम करण्यात आला होता.